बघा काय मस्त कुरकुरीत ही भजी झाली आहेत आणि फोडूनही दाखवते. हे बघा, आतमध्ये एकदम असे हलके फुलके होतात, एकदम मोकळे मोकळे होतात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे ना मस्त एकदम हलकी फुलकी होणारी पण तितकीच कुरकुरीत आणि खुसखुशीत corn chi bhaji कशी बनवायची ते बघूयात. मक्याचे भजे आपण बनवणार आहोत. कॉर्न पकोडा जबरदस्त होतो, रुचकर होतो आणि पटकन बनवून तयार होतो. म्हणजे फार काही प्रिपरेशन लागत नाही, फार काही साहित्य लागत नाही, पण अफलातून म्हणजे तुम्ही ही एकदा भजी करून बघाच. तर यासाठी ना पण अचूक होण्यासाठी याला अचूक मेजरमेंट पण गरजेचं आहे. सो इथे काय काय घेतलंय ते बघूयात. पण अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो मक्याचे दाणे. जो आपला नेहमीचा मका असतो कणीस, त्याचे दाणे हे काढून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल, एवढी पूर्ण बाउलभर लागेलच. इथे कॉर्नफ्लॉवर मी घेतलेलं आहे, पाव कप कॉर्नफ्लॉवर आहे, हे पूर्ण लागणार आहे आणि अगदी लागलं तर 1-2 चमचे मी वाढवेल, पण पाव कप कॉर्नफ्लॉवर अर्धा किलो मक्याच्या भजीसाठी लागणारच लागणार आहे. अगदी चिमूटभर खायचा सोडा लागेल. नाही घातला सोडा तरी ही भजी छान खुसखुशीत होतात, पण मी घालते. बरं, आता मक्याचं पीठ नसेल तर काय करायचं, तुम्ही इथे मैदा वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा आपलं आरारूट वापरलं तरी चालेल, जे काही अवेलेबल असेल ते. आणि अगदीच काही नसेल तर मग बेसनचं पीठ वापरा, पण बेसनचे भजी आहेत ना हवी तशी हलकी नाही होणार, म्हणून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. आता मीठ आहे इथे चवीनुसार मीठ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, हळद घ्यायची, लसूण पाकळ्या आणि जिरं. बास, इतकंच बेसिक साहित्य आहे. 1 चमचाभर जिरं आहे. आता पुढे काय करायचं ते बघूया. चला आता ही भजी तयार करायला घेऊयात. तर मिक्सर सज्ज आहे, यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा आणि हे आधी याची भरड काढून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण घालूयात मका. तर मका ना आपल्याला फक्त फोडून घ्यायचं आहे, अजिबात आहे ना पेस्ट प्युरी वगैरे करायची नाहीये. आता फक्त 1-2 पल्स घेणार. काय होतं ना, मका जेव्हा आपण तळतो ना तेव्हा तो फुटतो, तो फुटू नये म्हणून फक्त एक पल्स देऊन घ्यायचा.
हे बघा, फक्त तो फोडून घ्यायचा, त्याची पेस्ट वगैरे करायची नाही. हे बघा, आता ही जी मक्याची भरड काढून घेतली ही यामध्ये काढूयात बाउलमध्ये. हे बघा, मका असा छान अख्खा अख्खा दिसतोय, फक्त फोडून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदीच हवं तर हे खलबत्त्यामध्ये मका ठेचून घेतला ना तरी चालू शकेल. हे बघा, छान अशी भरड काढून घेतली आहे. मका आहे तसा दिसतोय, अजिबात पेस्ट वगैरे केले नाही, फक्त तो फोडून घेतलेला आहे. कंटिन्युटी देते मी. आता याच पद्धतीने ना सगळा मका फक्त आपण त्याची भरड काढणार आहोत मिक्सरमध्ये थोडा थोडा घालून. एकदा दोनदा फक्त फिरवायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, आता ही भरड काढून घेतली. तुम्ही बघू शकाल काही मक्याचे दाणे पण याच्यात दिसतात. खूप पातळ केलं ना तर याला भरपूर पाणी सुटतं, म्हणून मग पातळ करायचं नाही, पेस्ट करायची नाही. आता यामध्ये हे सगळं मक्याचं पीठ घालूयात, कॉर्नफ्लॉवर. खूप पीठ घालायचं नाही, नाहीतर काय होतं ना ते चामट होतात भजे, हलके नाही होत. यावर जाईल हळद, मिरची घातली. इन्ग्रेडियंटमध्ये मी लाल तिखट नव्हतं दाखवलं, पण थोडंसं लाल तिखट चवीपुरतं, ऑप्शनल आहे म्हणून मी इन्ग्रेडियंटमध्ये नाही दाखवलं. जिरं, खूप सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा. सोडा नाही घातला तरी खरंच चालेल, पण आणखी भजी आहे ना हलकी होतात सोडा घातल्यामुळे. आता हे सगळं फक्त पीठ एकजीव करून घ्यायचं. याला बाइंडिंग येईल इतपतच आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. थोडं तरी हे मिश्रण मला सैल वाटतंय म्हणून यामध्ये अगदी एक चमचाभर आणखी मी कॉर्नफ्लॉवर ॲड करते. पण बस, आता याच्या पुढे जाऊन नाही करणार, म्हणजे पाव कप घेतलंय आणि वर एक चमचाभर, that's it. आता बघा हे छान असं घट्ट झाल्यासारखं झालेलं आहे. आता भजीत करायला घेऊयात. चला, तेल छान इथे कडकडीत गरम झालेलं आहे. आता ही भजी आहे ना छान असं एकजीव करायचं. आता काय होतं, मक्याला पाणी भरपूर सुटतं. इन केस तुम्हाला वाटलं की नाही आहे हे खूप पाणीदार झालं आहे तर थोडं आणखी कॉर्नफ्लॉवर तुम्ही ॲड करा, नाहीतर काय होईल भजी तेलात सोडताना सुटतील. आता हे छान असे गोल गोल करायचं, हे तेलामध्ये सोडून घ्यायचं. आणि एखाद दुसरा अख्खा मका असणार आहे त्यामुळे थोडं दूरच राहा तळताना, मका फुटतो, त्यामुळे मी अजिबात हे ओव्हर कॉन्फिडन्सने सांगणार नाही. आणि ही भजी तळताना आहे ना शक्यतो हाय हीटवर तळा, थोडी मोठ्या आचेवर तळा, म्हणजे मका फुटून अंगावर उडणार नाही.
चला आता हे तेलात सोडले ना भजे की गॅस हलकासा मोठा करायचा, कारण काय ना मका आहे आणि मका असं छान त्याला हीट लागली ना आणि ते खूप वेळ जर आपण तळत गेलो तर ते पॉपकॉर्नसारखे फुटतात. त्यामुळे थोड्याशा मोठ्या आचेवरच हे भजे तळायचे, मंद आचेवर तळत नका बसू. आता हे दोनही बाजूने छान असे खरपूस सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे. छान हलके होतात हे भजे. आ हा हा हा, काय तो सुरेख रंग आलेला आहे भजीला, कमाल. तुम्ही बघा, आणि इतका सुंदर त्या मकाचा सुवास दरवळतोय. आता काढूयात टिश्यूवर. छान आणि मके पण दिसतात बघा. भरड काढले ना त्यामुळे मके असे पेस्ट नाही होत त्याची, किंवा ते जेल होऊन जात नाही भजीमध्ये. कमाल, मस्त ओपन करून दाखवतेस. एकदम हलकी होतात ही भजी आणि बनवून बघा. <laughs> चला पुढचा घाणा पण घालून घेते. चमच्याने सोडायचं असेल तर चमच्याने सोडले तरी काही हरकत नाही, पण अगदी पटकन हे भजे बनवून तयार होतात. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर बेसन खायचं नसेल, चणा डाळीचं पीठ खायचं नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. फक्त काही टिप्स दिल्यात की लो हीटवर नका करू, मंद आचेवर करू नका, थोडेसे ना मोठ्या गॅसवर तळा, म्हणजे ते छान शिजले पण जातात आणि मका फुटायचं पण टेन्शन राहत नाही. हा घाणा तर एकदम बहारदार झालेला आहे, मस्त मका दिसतोय त्याच्यात. वा वा वा. आणि काढूयात ॲज युजल टिश्यू पेपरवर. चला आता ही भजी खायची कशी? ही अशीच खायला भन्नाट लागतात, कारण यामध्ये बऱ्यापैकी आपण मिरची, लसूण वगैरे घातलेला आहे. पण अगदीच लागलं तर सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता. की कमाल होते ना की अजिबात राहवत नाही खाल्ल्याशिवाय, म्हणजे किती खाऊन किती नको, इतकी छान चवीला होते ही. मस्त गरमागरम चहा घ्यायचा, ही भजी घ्यायची, भजीची प्लेट, एखाद दुसरी मिरची पण तळून घ्यायची भजीसोबत आणि शांत बसायचं. फोन, TV सगळं बाजूला ठेवायचं आणि जे आपल्यासमोर आत्ता आहे त्याचा आस्वाद घ्यायचा. बघा काय मस्त कुरकुरीत ही भजी झाली आहेत आणि फोडूनही दाखवते. हे बघा आतमध्ये एकदम असे हलके फुलके होतात, एकदम मोकळे मोकळे होतात. आह, आणि राहवत आहे कोणाला, फोडून तर झालेलं आहे. तुकडे तसेही मला फोटोमध्ये टाकता येत नाहीत, तर खाऊन तर बघूयात.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.